विश्ववंदनीय विश्वरत्न ज्ञानाचे प्रतीक भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी प्रशासकीय शिष्टाचार डावलून अभिवादन तर करण्यात आले, पण महामानवांचा अपमान करण्याच्या उद्देशाने अभिवादन केले. महामानवांना हार घालून बंद केले, अर्थात कुलूप लावले. त्यामुळे ही बातमी अंबेजोगाई शहरात वाऱ्यासारखी पसरली असून आंबेडकरी समूहाच्या भावना दुखावल्या, तसेच बाबासाहेबांसह आंबेडकरी जनतेचा अपमान झालेला आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कार्यकारी अभियंता गौरीशंकर स्वामी व उपविभागीय अभियंता बदने यांच्याविरुद्ध अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात का येऊ नये, अशा आंबेडकरी समूहातून तीव्र भावना व्यक्त होताना दिसत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोंडून का ठेवलं?
उघडून ठेवा बरं दरवाजा आणि दिवसभर थांबा इथे कोणीतरी.
हा, दिवसभर थांबण्याचं तुमचं काम आहे का नाही? मग बाबासाहेबांना कोंडून अभिवादन करतात का तुम्ही?
नाही साहेब, आम्ही अभिवादन केलं आणि साहेबांची कॅबिन आहे, महत्त्वाचे कागदपत्र असतात म्हणून कॅबिन लावून घेतली.
तुमचे साहेब बाबासाहेबापेक्षा मोठे आहेत का?
नाही, तसं तर नाही आहे, पण महत्त्वाचे कागदपत्र असल्यामुळे का बंद करून ठेवलेलं आहे.
मग महामानवाच्या पूजेला तुमचे साहेब उपस्थित होते का स्वामी सर? नव्हते?
नाही, मीटिंगसाठी कुठेतरी साहेब बाहेर गावी गेलेले आहे.
मग तुम्हाला खूप महत्वाची मीटिंग आहे का बाबासाहेब आहेत?
बाबासाहेब सगळ्यात महत्त्वाचे आहेत साहेब.
मग स्वामी सर उपस्थित नाहीत, बाबासाहेबाला तुम्ही कोंडून ठेवता?
नाही, कोंडून नाही ठेवलेलं, पण सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून दरवाजा लावून घेतलेला होता.
बदने साहेब होते का?
बदने साहेबही नव्हते आले.
हां, म्हणजे त्या दोघांना काम आहे, बाबासाहेबापेक्षा जास्त त्यांना काम महत्त्वाचं आहे आजच्या दिवशी, म्हणून तुम्ही बाबासाहेबाला आतमध्ये कोंडून ठेवलंय. तुमचं नाव आणि पद सांगा.
माझं नाव आहे महेंद्रकर, मी प्रथम लिपिक पदावर आहे साहेब.